Reaching to the location Chiplun. <laughs> English और what? <laughs> Oh my God guys, ये देखो ऊपर क्या है, इसको क्या बोलते हैं जरा बताओ. इसको बोलते हैं ढग, काला काला ढग आईच्या गावात. तर भावनो नमस्कार, welcome back to another vlog. आईच्या गावात चालटी गेली तरी झालं, पण ही नदी पार करणार आम्ही. विषय ना पाहिजे.
नाही, हा नाही, हा नाही.
छत्री हा मोबाईल तुझा सोड सोड.
मोबाईल हा.
आईला कठीण काम आहे रे. हो ना, रिस्क आहे, रिस्क रिस्क तर आहे. भावनो विषय असा आहे, पाण्याला फोर्स जास्त आहे, त्यामुळे नदी पार करणं कठीण काम आहे. ओके, तुम्हाला वाटायचं सोपं काम, पण आमचा मोरक्या निघाला पुढं, त्याला दाखवा. आईचा गोरे कसा गेला तिथं.
व्हिडिओ बघा ना पण.
भावनो मी तर इथनं जात आहे, तिकडनं पुढं जाऊया पण. अरे पाणी लय आहे फोर्स. अरे त्याची उद्या झाली होती, आता तू गेलास, तुझी व्हिडिओ आम्ही बघितलेली आहे. एक काम करूया, इथनं तरी तू तिथंच थांब, आलो इकडे जाऊया, कमी पाण्यात जाऊ. रुपया हा जा जा. ए याची पण व्हिडिओ कर, याची पण व्हिडिओ कर. चल आपल्या तिकडे जायला लागणार. यांची व्हिडिओ कर, यांची व्हिडिओ कर. आणि म्हणून एका मुरक्याच्या मागनं दोन मुरके निघालेत. आई ग, पोचले पोचले. Nice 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 nice, शाबास. चल चल आपण इकडे जाऊ. भाऊ माझ्यात नाही ताकद तिथनं जायची, माझ्यात नाही ताकद, मी इकडे जातो. आणि नाही इकडे जातो, मोबाईल पण नाही आणता येणार. दुकान ते बघ कमी पाणी आहे. ये चल तू तू चल तू चल. फायनली भावनो नदी नदी पार करून आलो. आता हा पुढचा व्ह्यू बघा, इसको बोलते हैं जन्नत कोकण. Let's go.
आम्ही निघालोय पुढं. ओके, कशासाठी जातो आपण? आम्हाला माहित नाही कशासाठी जातोय.
ती बाबाला
ओके, काय गावल ते पकडणार. ओके, let's go. आता ओके शब्द लय बोलायला लागलो आईच्या गावात. भाई vlog भाई मला जमत नाही अजून. vlogचा धंदा भाई अजून चालू नाही केला मी प्रॉपर. आमचे मोरके गेलेत पुढं, आम्ही दोघं राहिलो मागं, ते पण निघालोय. विषय नाही, पण म्हणून व्ह्यू बघा, व्ह्यू एक नंबर आहे, विषय नाही. काय भेटलं नाही तरी चालेल, पण व्ह्यू शंभर टक्के भेटणार. Let's go. लय मजा येते, मजा तर येते शंभर टक्के. तुझ्या आईला पडलोच तो आता, पाय भाई जातात खाली, विषय नाही. पोरा भाई निघालेत पुढं, मी राहिलो माग. ओके, रुकणे का नाही काहीच, मजा करून घेतो दोन दिवस. तुझ्या आईला पडत पड पडलो पडलो नाही वाचलो. ठीक आहे, चला. बाकी व्हिडिओ कशी वाटते सांगा नक्की. तेवढं vlog मला बनवता येत नाही प्रॉपर, पण प्रयत्न करतोय, प्रयत्न करतोय तुमच्यासाठी खास. ओके, let's go, भेटूया पुढं. चला. गावाला सगळे हिरवं हिरवं गार एकदम, म्हणजे बघितल्यानंतर बरं वाटतं, इथंच राहावं असं वाटतं. पण काय करायचं, सगळ्यांच्या नशिबात नसतंय. अरे भाई समोर कोणतरी आहेत, मासेच पकडतात बघा. तिकडे पण पोर आहेत दोन तीन, ते बघा, ते पण पकडते, त्यांचं पण काम तेच चाललंय. मोरक्या परत एकदा निघाला पुढं. काय झालं सीन? मोरक्याचा पाय भाऊन एवढा मजबूत आहे, तिथं खड्डा पडलाय. This is our मोरक्या.
हात वर कर, हात वर कर.
परत मागं नको फिरू, चल आम्ही येतो तिकडे पुढं. चल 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 सगळे.
चप्पल काढा बाई.
तो भाई प्रॅक्टिस केला, त्यांनी बघितला ना तुझा पाय गेलेला.
पहिला मागे राहिला.
चला जाऊ दे पुढं, दे मी करतो व्हिडिओ, तू व्हिडिओ ती. मी काय भैया असतोय कायम व्हिडिओलाच. सेवन्टी सेवन्टी भाऊ इकडे सगळे ब्रँड अँबॅसेडर आहेत सेवन्टी सेवन्टीचे, विषय नाही पाहिजे सगळ्यांकडे भाई सेवन्टीच आहे. क्रिकेट प्रेमी, क्रिकेट प्रेमी, बाकी काय विषय नाही. क्रिकेटचे सगळे प्रेमी आहेत तिकडं कोकणात, म्हणजे सगळीकडेच असतात, पण कोकणात थोडी जास्त बघायला भेटेल वेळ क्रिकेटचं. ते बघा तिकडं कोणतरी मारतंय, हे बघा हे बघा,
इथे एका जागेत आहे.
मग ते ह्याच्यात घ्या घुसले असणार.
अरे हा, नाही नाही, वर वर पण गेला तर इथं पण आता फिरते.
दिसेल बा, आता दररोज बांधायला ना, थांब जरा निवार होतो बा, तू दिसेल बघ.
दिसलं की भाई तुटून पाडणार. आजच आलोय, दुपारी आलो, दुपारच ना.
हम्म इकडे मासं मारायला आलोय.
<laughs> मी पण त्यासाठीच खास आलोय.
मी पाच मारले आहेत तर याला पाहिजे.
पाऊस आला गाईच, पाऊस आला त्यामुळं ते दिसणार तर नाहीत आपल्याला. पुढं नंतर बघू, पाऊस गेल्यावर बघू. हे बघा, याला म्हणतात कांडाल, मासे पकडायला वापरतात. ओके, मी पण वापर वापरताना दाखवीन तुम्हाला. मला काय पकडता येत नाही त्याच्यात, पण भाई आपण ऑलराऊंडर आहे, शिकणार. मोरक्याचा पाय एवढा डेंजर आहे ना, सगळं ते आडवं तिडवं करत निघालाय. विषय ना, आमचा मोरक्या जरासा डेंजर आहे, त्याचा नाद करून चालणार नाही. चला इकडं मारतायत खवल्या.
आता का
<laughs> आलो आलो आलो, एक मिनिट.
काय ह्यो आला मी कशाला आलो इथं खाली
काट बिट. हा हो, शूटिंग करतो तुमची.
शूटिंग करायला आलास तू?
किती गावले गावलेत काय
दोन गावले, तीन गावले.
है ना?
तीन मारल्या रे बारक्या.
दाखव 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 भाई, ग दाखव ग.
बरं दाखव.
दाखव त्याला. लय मोठ्या नाहीत रे. हा, आंबा मोठा आहे.
आंबा मोठा आहे. <laughs> आहेत आहेत दिसतंय
आंबा खायला घेतलाय.
ते होय पाहिजे मला का?
दिसतंय.
नाही, व्हिडिओ
केवढं फल आहे रे,
नाही नको.
काढायचा म्हणून.
अरे कुठला आंबा, कसला आहे?
केवढा बघ आंबा आहे. कुठनं आणला काय समजत नाही.
कुठला प्रकार आहे?
एकान द्याला म्हणजे ना.
नाही, केवढा रे आंबा.
<laughs>
आंब्याचा बनवला ब्लॉग.
हे काय तीन मारल्या तीन.
पाऊस आलाय, पाऊस आलाय है ना?
हम्म.
हो का, तीन मारले ना त्यांनी, विषय नाही. वाढीतले आमचे बाबू बर्गे. Let's go.
सकाळी मारल्या तीस.
तीस काय म्हणता?
काय बोलतो तिथं तिकडे मारलं, तिकडे मारलं. तू ठेवलं नाही तरी जायला. तो दिलीप होता संगाती माझ्या, त्याला दिल्या पाच.
हा हा हा
तिथनं मग कोण आला?
कुठं खावल्या?
अं, हा आला अं,
या
म्हणजे आज गावलेत बऱ्यापैकी.
कोण संतोष आपला कोणता रवी बामणे, त्यानं बघितला.
आजच ना? काल गावलेत का नाही?
आत्ता ते त्याला पाच दिल्या, आमच्या गोट्याला पाच दिल्या.
आजच.
नंतर लवरांना पाठविला.
वाटे वाटे वाटे
लवराने लवराने फोन केला, अरे काय तिकडे मासा विषय चाललेत काय? तो म्हणतो खवल्या मारल्या होत्या, तुम्ही येता का? ते या- ये- हा, येतो. ते आल्यानंतर परत पाच मारल्या, ते त्याला पाच दिल्या.
त्यांना कुठे इथंच
तिथे तिकडे तिकडे मारल्या.
वर करा ना कोणतरी.
हं?
निघाले हो? चल ते निघालेत, आम्ही आता आलोय खवल्या संपल्यानंतर. <laughs> इकडे पण पाच मारलेले आहेत. आईच्या गावात भाई लागलं डोक्याला. खवल्या दुसरं काय नाव आहे का रे याला?
खावल्या मासे.
खवल्याच, दुसरं नाव पण खवल्याच. हा बघा, यांनी मारला नाही, दिसतोय तुला? नाही माहिती, आमच्या काळात आम्ही हातान पकडायचो डायरेक्ट, असं हात टाकायचो, खवली डायरेक्ट हातात.
हलायची पण नाही.
हे ही म्हातारी झाली पोरं ही, यांना नाही माहिती मी कशा मारलेत. मी डबल म्हातारा झालो यांच्या.
बुक्क्यान वाघ मारला बोल.
बुक्क्यान बुक्क्यान वाघ आमच्या वाडीत एक आहेत आजोबा, त्यांनी बुक्क्यान वाघ मारले होता आणि त्यांचा हा नातू आहे बघा.
नातो तोंड दाखव. मुटक्यानं वांग मारला होता विषय ना आईच्या गावात. बाकी जाऊ दे. तो तिकडचा डोंगर बघा भाऊ, डोंगर बघा. दिस is a डोंगर.
अरे हे पण काय?
काय काय हे काय
नाही माहिती.
<laughs> प्राण्यांपासून बचाव करण्यासाठी शेतीवर लावलेली ही वेगळ्या प्रकारची एक पद्धत आहे बाटल्यांची. या बाटल्या वेगळ्या आहेत, वेगळा अर्थ काढू नका. या बाटल्या जेरा सोडायच्या आहेत, <laughs> जेरा सोडायच्या आहेत.
जिरा सोडायच्या पल्पी ऑरेंज आहेत.
हो, पाऊस गेल्यानंतर आमचा मोरक्या हा बघा, हा मारणाऱ्या खावल्या.
मरतोय तरी पण पाण्यात डुबक्या मारतोय.
दोन वेळा दगडमोड केला नाही येता येता.
बांध बांध
हा बांधाची तोडफोड आमचे वाडी मालक <laughs> यांच्या यांच्या बांधाची तोडफोड केला नाही आज.
याची फुल कंप्लीट आहे आज. मीटिंग बसणार आहे.
मीटिंग बसला आज रात्री, बघूया आता मीटिंग मध्ये काय निर्णय निघतोय.
बाण घालून मागतात की चप्पल चेंज करून घ्यायला सांगतात. ओ my God, चप्पल तुटली.
चप्पल तुटली यार भावना, स्पार्कची चप्पल आहे बघा, क्वालिटीची चप्पल आहे पण ती तुटली.
खूप नुकसान झालं मग. सात हजाराचं नुकसान झालं. सात हजाराचं नुकसान.
याला म्हणतात बांधावरची चढण, चढण गेमप्ले.
येते येते आता दोघं जण गेले. तिकडे गेला ते इकडे.
उलमी नाही, उलमी नाही ते मी असं आहे, याला म्हणतात पायला. जर मासे वरती येतात, हा सॉरी खालने येतात आणि वरती उडी मारून आतमध्ये जातात. समज रे बाप, दाखव याला. विहिरीवर आलोय आम्ही मस्तपैकी. आता उड्या मारतात पोरं. तयार तर आहे, तयारी झाली, पण पहिला कोण मारणार उडी त्याचा विषय चाललाय डिस्कशन. आणि हा मोरक्या आमचा, यांनी सांगितलं ना इथे उडी मारा.
हे म्हातारा
<laughs> तू नाही हा बघा. <laughs>
मामा जरा खावल्या मारून आलो.
किती होत्या? अरे लय होत्या तिकडे.
सगळं तीच मारल्या.
आम्ही गेलो तो अगोदर मारली नव्हता, आम्हाला नाही भेटलं काय.
आयला तुम्ही थांबलेच नाही, लगेच पळायला असं.
आम्ही निघालो आता, आता भेटले असत्या. आता पाऊस पुरा थांबला होता. म्हणून विषय असा आहे, दुपारचा vlog इथंच संपतोय. आता आपण भेटूया रात्री. रात्री आपल्याला पकडायचे खेकडे आणि परत इथं जायचं आहे आणि अजून दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. बच्चे किती एकदम शंभर टक्के. Let's go. दुपारी इथं संपते, रात्री अजून बाकी आहे, लक्षात ठेवा.
संध्याकाळ.
संध्याकाळ शंभर टक्के.